समर्थ क्रॉप कंपनीकडून ब्लॅकमेलिंगद्वारे कोट्यावधी रुपये वसूल करणाऱ्या तथाकथित पत्रकारांवर गुन्हे दाखल करणार, प्रशांत गवळी यांचा इशारा. समर्थ क्रॉपची सभासद सभा तणावपूर्ण वातावरणात संपन्न. समर्थ क्रॉप कंपनी सभासदांची गुंतवणूक सुरक्षित. थोडा धीर धरा, अवधी द्या, प्रशांत गवळी यांचे आवाहन. प्रशांत गवळी यांच्या पाठीशी उभे राहण्याचा गुंतवणूकदारांद्वारे व्यक्त केला निर्धार. खोट्या बातम्यांना किंवा अफवांना बळी पडू नका, प्रशांत गवळी. कंपनीला ब्लॅकमेल करून कोट्यवधी रुपये उकळणाऱ्या कथित पत्रकारावर गुन्हे दाखल करणार, प्रशांत गवळी. हजारो गुंतवणूकदारांसमोर केला निर्धार. सत्यराज लॉन चौफुला येथे हजारो गुंतवणूकदारांची घेतली भेट.
तुम्हाला जमेल तेवढा करा. आणि ज्या दिवशी हा माझा शब्द तुटेल, आज पण इथंच आहे, उद्या पण इथंच असणार आहे. पहिला मुद्दा तर असा आहे, कुणी काय निगेटिव्ह केलं, कुणी काय भडकवलं, हे ह्याच्यावरती बोलण्यात मजा नाही. माझ्यापेक्षा जास्त तुम्हाला माहिती आहे. पण मी इथं ज्या स्टेजला आलोय तर प्रत्येक प्रश्नाचे उत्तर भेटलंय का नाही तुम्हाला? भेटलंय का नाही? आता उत्तर भेटणार आहे, पैशाचं उत्तर पैशाने भेटणार आहे. तुम्ही जर का माझ्यावरती तुमचे दुःख, दादा आले वरती मला सांगायला लागले मला हा त्रास झाला, सगळ्यांना त्रास झालेला आहे मला माहिती आहे. पण ते त्रास काय झाला ह्याचा आठवण्यापेक्षा आहे ना आपल्याकडे मार्ग काय आहे ह्याच्यावरती आपण बोलूया. सगळे तयार आहेत? पहिला मुद्दा, इथं प्रत्येक व्यक्ती ज्यावेळेस इन्व्हेस्टमेंट करायचा, माझ्या प्रत्येक मेळाव्यामध्ये मी प्रत्येकाला माझं म्हणणं होतं की सांभाळून करा. सांभाळून म्हणजे काय, माझ्यासाठी नाही, तुम्ही लोन काढू नका, व्याजाने पैसे घेऊ नका, गोल्ड ठेवू नका, घर विकू नका. हे फक्त माझ्यासाठी नव्हतं सांगत. उद्या कदाचित एका दोन महिने हप्ते थकले तर तुम्ही अडचणीत येऊ नये. बोलायचो का नाही बोलायचो? मी खोटं बोलतोय का? बरं, तुमचं म्हणणं आहे की प्रत्येक गरीबाला पण चार पैसे भेटावे म्हणून त्यांनी रिस्क घेतले, मान्य आहे. मी लोकांना दिले का नाही तीस महिने? आनंदाचं वातावरण होतं का नव्हतं? बरं, माझा प्रवास एक कंपनीने चालू झाला होता. तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने, लीडरच्या आशीर्वादाने किती कंपन्या झाल्या तुमच्या डोळ्यासमोर आहेत. मग त्या कंपन्या पूर्ण करण्यासाठी, त्याला शेवटपर्यंत नेण्यासाठी पैसा लागतो का नाही लागतो? मग त्या पद्धतीने माझी वाटचाल चालू होती. आणि मध्येच मला जर प्रॉब्लेम आला, आज कितीतरी उद्योजक आहेत तुमच्या डोळ्यासमोर आहेत की त्या उद्योजकांना पण खूप प्रॉब्लेम आला होता, पण त्यांना साथ दिली पब्लिकनेच, त्यांना उभं केलं परत. आणि आज आहे ना प्रत्येकाचा रेकॉर्ड आहे. आज कितीतरी मोठमोठे उद्योजक बनलेत, पण मराठी उद्योजक कमी तयार होतात. त्यातला एक प्रशांत गवळी थोडासा काही मोठा होतोय तर लोकांना त्रास व्हायला लागला. व्हायला पाहिजे का नाही मोठा? तुम्हाला मी बाहेर राहून पैसे भेटले पाहिजे का आत राहून, मला एकदा सांगा.
माझा एक शब्द आहे, मी कुठं जरी असलो तुमच्या अकाउंटला पैसे येतील, एवढी तयारी मी करून इथपर्यंत आलोय. त्यावेळेस मनात मनात वाईट आणून देऊ नका की माणूस कुठे माहीत नाही मला पैसे कसे यायला लागले. कारण माझ्या प्रत्येक वेळेस माझा शब्द होता, तीस महिन्यापासून मी किती जरी मेळावा घेतले तर प्रत्येक मेळावा सांगत गेलो की प्रशांत गवळी असो नसो, माझा प्रवास किती आहे तुम्हाला माहिती होता. एक दिवस घरी जात नव्हतो. माझी गाडी एक लाख किलोमीटर होती म्हणजे का मी घरी बसून आहे का? आज माझा प्रवास मोठा होता, खाणं पिणं नीट नव्हतं. मला जर काय झालं तर ह्या परिवाराचं काय होईल? एका प्रवासामध्ये माझ्या आईने मला सांगितलं होतं की अरे तू एवढं म्हणतो की माझ्यावर अवलंबून एवढा परिवार तेवढा परिवार अवलंबून आहे, तुला काय झालं तर कसं होणार? त्या दिवशी मी माझ्या मोबाईलमधनं फोन पे गुगल पे काढलं का नाही, कुठला अकाउंट नंबर वगैरे सगळं सोबत नाही ठेवलं, कारण उद्या मला काय झालं तर तुमचं काही थांबणार नाही पाहिजे. पण मी इथं असतानाच जर पब्लिक टेन्शनमध्ये आहे तर मला ते चांगलं वाटतंय का? आजपर्यंत नाही वाटलं. आज तीन महिने तुम्ही मला साथ दिलेली आहे, दिली का नाही? तीस महिने मी तुम्हाला साथ दिली, तुम्ही तीन महिने मला साथ दिली, पण त्याचा चीज झाल्याशिवाय ह्याला शेवट होणार नाहीये. जर या तीन महिन्यामध्ये काही उन्नीस बिनीस झालं असतं, बऱ्याच लोकांचे अर्ज पडलेत चौकीमध्ये, पडलेत का नाही? सगळ्यांनी सगळ्यांकडे पोहोचले का नाही ते अर्ज, का नाही पोहोचले? येतो आवाज? जवळ घेतला येतो आवाज? मला सांगण्याचं तात्पर्य काय आहे, जर मला तुम्ही वेळ दिला आणि खरा वेळ दिला, समजा जे मी पडलोय, पळालोय, धडपडलोय, किती किती कुठं कुठं सेटिंग लावली, कुठं बँकिंगला फिरलो, जागेअभावी, याच्यामध्ये रिझल्ट एकच लागला की जे मी करत होतो ना याच्याने फक्त तीस टक्के लोक सेव्ह झाले असते. मग बाकीच्या लोकांचं काय? मला एकच म्हणणं होतं की मला एखाद्याने दहा हजार रुपये दिले किंवा दहा करोड देऊ दे, मला तो माणूस सेम आहे, मी त्या माणसाला सोडणार नाही. मग त्यामुळे मी एक वेळ घेतला, प्लॅनिंग केलं, सिस्टम तयार केलं. आणि हे माझं म्हणणं नाही आहे, मी कमीत कमी चार मिटिंग घेतल्या, त्या चारही मिटिंगमध्ये एकच म्हणणं होतं, साहेब सगळे लोक तुमच्या सोबत आहेत, फक्त लोकांना पैसे गेले पाहिजे. हे मलाही माहिती आहे. तीस महिने मी जे एक दिवस, दोन दिवस, चार दिवस अगोदर पेमेंट सोडायचो, मला एक मॅसेज फोन कोणी केलं नाही की साहेब मला लवकर आले, कुणीच नाही केलं. फक्त आनंद होता माहिती आहे, कारण की ते का द्यायचो मी, कारण मला कोणाचे फोन येऊ नये. इथून पुढे पण जर सेम करायचं असेल, सेम जर काही कार्यक्रम करत असेल तर काय करायला लागेल, पहिले पहिले दिवस परत आणावं लागेल, मला समजलं. मग विषय आला की काय करता येईल. मग ठरवलं की ज्या व्यक्तींनी व्याजानं काढलेत, लोन काढलेत, काय कुठं ठेव करून काढलेत, त्यांना पण कुठं देणं आहे का नाही. मग त्यांचा विचार करून मी म्हटलं चला मंथली जर आपण विचार केला महिन्याला एक टक्का द्यावं, दोन टक्का, तीन टक्का, असं काहीतरी चर्चा झाली. चर्चा झाल्यानंतर ना असं लक्षात आलं की प्रत्येकाचे ई एम I वगैरे सगळे केले पाहिजे.
प्रत्येकाचे ई एम I वगैरे गेलं पाहिजे, ह्यासाठी आम्ही मार्ग काढला. जो कोणी जो कोणी इथे मला हात वरती करा, इथं किती लोक असे आहेत की त्यांनी एक लाख रुपये लावले आहे ना? मी एक लाखाच्या वर नाही म्हणत आहे, फक्त एकच लाख लावले असे किती लोक आहेत? म्हणजे ऑलमोस्ट लोक आहेत. पाच लाख लावणारे किती लोक आहेत? आता मला लक्षात ठेवा, शंभर टक्के लोक कोण आहे माहिती आहे का? एक लाख ते पाच लाखातले इथं आलेत फक्त, म्हणजे सत्तर टक्के लोक. मग ह्या लोकांना काय देता येईल असा विचार केला. परत म्हणलं की जास्त लोक लावणार त्यांना पण टेन्शन आहे. मग सर सगळे एक मार्ग निघाला. एक डिसेंबर, काय म्हणतो मी, एक डिसेंबरला जेवढी पण इन्व्हेस्टमेंट झालेली आहे, म्हणजे कोणती, समर्थ क्रॉप केअर आणि नवीन चालू केलेली गो फार्मली पार्टनरशिप प्रोग्राम माहिती आहे, जी पी पी, ह्या दोघांचा हिशोब केला गेलेला आहे. त्या हिशोबाला जर गणित बघितलं तर त्यांना प्रत्येकी सेम विचार करून एक डिसेंबरपासून ते पुढच्या एक डिसेंबरपर्यंत बारा महिने मी तुम्हाला आता हे कुठलंही पेआउट बिआउट सगळं साईडला ठेवून मी तुम्हाला तीन टक्के हे तुम्हाला दर महिना तुमचं प्रॉफिट म्हणून देणार आहे. मग ते प्रॉफिट काय असेल समजून घ्या. प्रॉफिट काय असेल, ज्या लोकांनी एक लाख रुपये लावले त्याला पाच महिने किती गेले, पन्नास हजार गेले, तर त्याला पन्नास हजारावरती तीन टक्के भेटले पाहिजे का? तर मी विचार काय केला, जे पाच महिने त्यांनी जे काय प्रॉफिट घेतलंय ते डिलीट केलं मी, ते मुद्दल ह्यात ऍड केले, म्हणजे पंच्याहत्तर हजारवरती त्याला तीन टक्के भेटणार. आता तीन टक्के तुम्हाला भेटत असताना बारा महिने देणार, बारा महिन्याचा समजून घ्या, पूर्ण मला झालं नाही बोलणं, बारा महिने पूर्ण झालं तर काय, बारा महिने पूर्ण झाल्यानंतर ना त्या व्यक्तीला त्याची प्रिन्सिपल आहे तेवढे पंच्याहत्तर हजार त्याच्या अकाउंटला जाईल. आणि लक्षात ठेवा, हे सेम असणार, दहा लाख करोडला एक करोडला जेवढं पण लावले त्याला सेम असेल. मग ह्याच्यामध्ये आलं सिक्युरिटीचा विषय. मग सिक्युरिटी विषय असा निघाला की जानेवारी फेब्रुवारी मार्चला आपण चेक देऊ, पण असं शक्य नाही आहे एवढे मोठे चेक हे त्या महिन्याला टाकणे, बरोबर? मग चेक कुठला असेल, जेवढा तुमचा प्रिन्सिपल शिल्लक आहे पंच्याहत्तर हजार रुपये, पंच्याहत्तर हजार पंच्याहत्तर हजाराचा चेक तुम्हाला सिक्युरिटी म्हणून भेटेल. ह्याच्या अगोदर तुम्हाला भेटायचा ना चेक, त्या पद्धतीने तुम्हाला तो चेक भेटेल. पण तो चेक तुम्ही कधी टाकू शकता, ज्या वेळेस तुमचं तीन टक्क्याचे काय प्रॉफिट निघणार आहे, एक हप्ता दोन हप्ता तीन हप्ता आले तुम्ही टाकू शकत नाही. परत एखादा हप्ता राहिला तीन वेळा ज्यावेळेस मी फेल होईल, समजा एकदा दिलं, दोनदा नाही दिलं, तिसऱ्यांदा तुम्ही चेक टाकू शकता, तुमचं हक्क आहे. तसं लेटर तुम्हाला त्यात भेटेल. हे झालं दुसरं सिक्युरिटी. पहिलं उत्पन्न चालू करतोय, दुसरं सिक्युरिटी देतोय आपण.